आज मी बनवला उडुपी स्टाईल meduvada आणि सोबत मस्त गरमागरम sambhar आणि नारळाची चटणी तर त्यासोबत पाहिजेच पाहिजे. मस्त थंडी पडत आहे आणि या थंडीमध्ये छान असं गरमागरम sambhar सोबत आणि गरमागरम मेदूवडे अतिशय मस्त डिनर होतं. मी तर हे डिनरलाच बनवलं आहे आणि तुम्ही बघू शकता हे वडे किती छान असे जाळीदार फ्लफी झालेले आहे आणि बाहेरून मस्त कुरकुरीत झाले आहे. बऱ्याच जणांना मेदूवडे करणं म्हणजे ही किचकट वाटतं, कारण त्याचा शेप देता येत नाही, मग काय फक्त गोल गोल वडे तरी करतात. पण आज मी हे meduvada प्रॉपर शेपमध्ये कसा करायचा यासाठीची पण एक मस्त ट्रिक इथे सांगणार आहे. आणि माझ्या चेहऱ्यावरून तुम्हाला कळलंच असेल की हा meduvada आणि sambhar किती मस्त आणि टेस्टी झाला आहे. चला तर आजच्या या मेदूवडाच्या आणि मस्त अशा sambhar आणि नारळाच्या चटणीच्या रेसिपीला सुरुवात करूया. नमस्कार, मी सोनल, मेजवानी बाय सोनलमध्ये तुमचं खूप खूप मनापासून स्वागत करते आणि आजची आपली ही उडुपी स्टाईल मेदूवडाच्या रेसिपीला सुरुवात करूया. त्यासाठी इथे मी 1.5 कप उडीद डाळ घेतलेली आहे. ही उडीद डाळ मी जी आपली डाळ असते, अर्धी डाळ असते ना, ती घेतली नाही आहे. अख्खी जी डाळ असते बिना सालीची ती घेतली आहे. त्याने रिझल्ट चांगला येतो आणि म्हणजे वडे आपले छान फ्लफी होतात. पण जर नाही मिळाली तर तुम्ही डाळ पण घेऊ शकता. आता ही डाळ आपण स्वच्छ 2 ते 3 वेळा धुवून घेऊ, कारण यावरती पावडर वगैरे लावलेले असतात, ते सगळं पांढरं पाणी पूर्ण निघतपर्यंत धुवून घेऊ. 3 ते 4 वेळा मी धुवून घेतली. त्यानंतर यामध्ये पाणी घालून ही आपल्याला 3 ते 4 तास भिजत घालायची आहे. आता जर तुम्ही हे ब्रेकफास्टमध्ये करत असाल तर तुम्ही रात्रीच भिजत घाला. आता मी हे डिनरमध्ये करताय, तर मी सकाळी ना बाहेर गेली होती, तर मग दिवसभर मी राहणार नव्हती, म्हणून मग मी सकाळीच त्याला भिजत घातलं होतं. तर आम्ही गेलो होतो देवीच्या दर्शनासाठी आणि त्यानंतर आमचं त्याच दिवशी एक पार्सल आलं होतं. तर ते होतं ही शू रॅक, म्हणजे टेबल पण यूज करता येईल आणि शू रॅक म्हणून पण यूज करता येईल. तर असं मी हे शू रॅक ऑर्डर केलं होतं. ते आलं आणि तिथे आयुष आणि संदीप हे दोघंजण ते करण्यामध्ये बिझी होते. तर म्हटलं चला आता आपण डिनरची तयारी करून घेऊ. मग मी डिनर करायला आले तर संध्याकाळचे वाजले होते 6. आता मी सुरुवात केलेली आहे. सुरुवातीला आपण मस्त या मेदूवडासोबत खाल्ला जाणारा sambhar करणार आहोत. sambhar मी आता कुकरमध्ये डायरेक्ट करणार आहे. तर झटपट असा कुकरमधला मी sambhar करणार आहे, एकदम पटकन होतो आणि जास्त भांडेसुद्धा भरत नाही. तर मी त्यासाठी अर्धा कप तूर डाळ घेतली आणि ती स्वच्छ धुवून घ्यायची आहे. 3 ते 4 वेळा मी ही धुवून घेतली. त्यानंतर आता या सांबारमध्ये टाकण्यासाठी भाज्या कट करून घेऊ. आता इथे तुमच्याकडे ज्या काही भाज्या अवेलेबल असेल ना त्या तुम्ही वापरू शकता. आणि मी येतानाच शेवगा शोधत होती बाजारामध्ये, पण शेवगा मला काही मिळाल्या नाही. तर मग ज्या माझ्याकडे भाज्या अवेलेबल होत्या त्याच मी टाकून हा sambhar तयार केलेला आहे. तर त्यासाठी आपल्याला लागणार आहे कढीपत्ता, थोडासा फ्लावर काढून घेते, गाजर घालू, टोमॅटो, कांदा हे पण आपल्याला लागणार आहे. आणि इथे आता सगळ्यात आधी आपण भाज्या चिरून घेऊ. तर फ्लावर मी चिरून घेतलेला आहे, थोडा मोठा मोठा असा चिरून घेतला, एकदम मोठा नाही एकदम छोटा नाही. जर जास्त बारीक केला तर sambhar शिजताना ते फ्लावर पूर्ण गाळ होतो किंवा ते पूर्ण जास्त शिजलं जातं, म्हणून थोडा मोठाच ठेवायचा. त्यानंतर गाजर मी या पद्धतीने कट करून घेत आहे. तुमच्याकडे वांगी असतील तर वांगी घाला, भोपळा, शेवगा या सगळ्या भाज्या तुम्ही या सांबारमध्ये घालू शकता. टोमॅटो मी या पद्धतीनेच मोठा मोठाच कट करून घेत आहे. आणि हे ना गावठी टोमॅटो आहे, त्याच्यामुळे हे थोडेसे आंबट आहे म्हणून मी इथे कमी वापरत आहे. जर तुम्ही ते मोठे टोमॅटो वापरत असाल तर तुम्ही एवढ्या सांबाराला 2 टोमॅटो घाला, म्हणजे छान असा आंबट असा आपला हा sambhar तयार होतो. आणि जास्त मग आपल्याला नंतर चिंच किंवा कोकम वगैरे घालण्याची गरज पडत नाही. कांदा पण मी इथे चिरून घेते, असा मी लांब लांब चिरून घेणार आहे. हे बघा, आपल्या भाज्या कट करून झालेल्या आहे आणि मी इथे मटार पण घेतलेले आहे. इथे आपली डाळ पण 10-15 मिनिटं आपण भिजवून घेतली आहे. तेवढा वेळ झाला जो आपण भाज्या वगैरे कट करत पर्यंत. तर आता ही जी डाळ आहे ना पटकन शिजते, म्हणून थोडा वेळ आपण याच्यामध्ये पाणी टाकून ठेवायचं आहे. 15-20 मिनिटं भिजत ठेवली तरी चालतं. आता कुकरमध्ये 2 टेबलस्पून तेल घालू. तेल गरम झालं की यामध्ये 1 चमचा मोहरी घालू. मोहरी छान तडतडली की 1 चमचा जिरे घालू. जिरे पण छान फुलले आहे. 1 मिरची मी अशी स्लिट करून घालत आहे, म्हणजे मोठी मिरची, लाल मिरची. आणि त्यानंतर यामध्ये सगळ्या भाज्या घालू, म्हणजे कढीपत्ता, त्यानंतर कांदा, टोमॅटो आणि सगळ्या भाज्या. आता हे सगळं 1 मिनिट परतवून घेऊ. भाज्या 1 मिनिट परतवून घेतल्या, त्यानंतर यामध्ये 1 टेबलस्पून आलं लसूण पेस्ट घालू. ती पण छान या भाज्यांसोबतच 1 मिनिट परतवून घेऊ, किंवा तुम्ही तेलामध्ये पण आलं लसूण पेस्ट घालू शकता. त्यानंतर जे आपण मटार ठेवले होते ते पण मी स्वच्छ धुवून ते यामध्ये घालत आहे. 1 मिनिट सगळ्या भाज्या मी परतवून घेतल्या आणि आता यामध्ये सगळे सुके मसाले घालू. त्यामध्ये हळद, तिखट आणि sambhar मसाला आहे. प्रमाण मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेलं आहे.
हे बघा, हे मसाले पण मी 30 सेकंद थोडे परतवून घेतले आणि आता यामध्ये ही तूर डाळ घालू आणि यामध्ये मी 2.5 कप पाणी घालत आहे. पाण्याचं प्रमाण कसं असतं, कमी जास्त तुम्ही करू शकता किंवा आत्ता कमी घातलं आणि नंतर जर तुम्हाला ती डाळ किंवा आपला हा sambhar घट्ट वाटला तर तुम्ही नंतर गरम पाणी घालून ते ॲडजस्ट पण करू शकता. तर आत्ता इथे मी 2.5 कप घातलेला आहे. 2 कप पाणी कमीत कमी असावं, म्हणजे डाळ पण चांगली शिजते. आता यामध्ये मी 2 टेबलस्पून गूळ घालून घेतलं आणि आता हे छान मिक्स करू आणि चवीपुरतं मीठ सुद्धा घातलेलं आहे. आणि आता या कुकरच्या मीडियम गॅसवर 3 शिट्ट्या काढून घेऊ. आपला आता sambhar होतपर्यंत आपण मेदूवड्याची तयारी करू. तर जी आपण डाळ भिजत घातली होती ती छान भिजलेली आहे. आता आपण ही डाळ छान बारीक करून घेऊ. गरज लागल्यास हेच पाणी आपण 1-2 टेबलस्पून घालून घ्यायचं आहे आणि नंतर छान बारीक करून घ्यायचं आहे. अगदी पातळ आपल्याला हे करायचं नाहीये, त्याच्यामुळे पाणी आपल्याला जास्त वापरायचं नाहीये. तर हे बघा, छान अगदी बारीक करून घेते. हे बघा, अगदी प्लेन टेक्स्चरची आपली डाळ छान बारीक झालेली आहे. यामध्ये ना मला थोडीशी कोथिंबीर आणि खोबरं घालायचं होतं, ते मी विसरली. मग मी काय केलं, परत थोडीशी डाळ घेतली आणि त्यामध्ये खोबरं, जिरे, मिरची आणि थोडीशी कोथिंबीर घातलेली आहे आणि परत छान मिक्स करून घेतलं, म्हणजे परत छान ब्लेंड करून घेतलं. चवीपुरतं आपण यामध्ये मीठ घालू आणि या डाळीला छान फेटून घ्यायचं आहे. आता आपल्याला ही डाळ इतकी छान फेटून घ्यायची आहे की छान फ्लफी झाली पाहिजे आणि त्यानंतर असा थोडासा गोळा पाण्यामध्ये घातला ना की तो छान असा तरंगायला पाहिजे, म्हणजे आपली ही डाळ एकदम हलकी फुलकी झाली आहे आणि आपले वडे मस्त जाळीदार होणार. तर जसं सुरुवातीला मी सांगितलं की काही जणांना मेदू वड्याला शेप देता येत नाही, तर आज मी एक छानशी ट्रिक तुमच्याशी शेअर करणार आहे, हे पण सांगितलं होतं. तर तीच ही ट्रिक आहे. तर इथे आपली जी चहा गाळणी असते ना, त्याला काय करायचं, वरून थोडंसं पाणी लावायचं आणि असं थोडंसं बॅटर यामध्ये घ्यायचं, जसं आपण वड्यासाठी जेवढं घेतो तेवढं घ्यायचं आणि असा मध्ये गोल करून घ्यायचा. हे बघा, किती छान असा शेप झालेला आहे. आणि सुरुवातीला आपण थोडं पाणी जे लावून घेतलं त्याच्यामुळे हा तेलामध्ये व्यवस्थित सुटतो, पटकन खाली निघून येतो. तर प्रत्येक वडा करताना ते पाणी लावायची गरज नाही आहे आणि हा पाण्याच्या ऐवजी तुम्ही तेल पण लावू शकता. पाणी लावलं ना तर थोडंसं उडतं, पण पाणी खूप लावायचं नाही आणि प्रत्येक वड्याच्या वेळेस पाणी लावायचं नाही. एकदा लावलं की 2-3 वडे करायचे आणि त्यानंतर मग पाणी परत लावायचं आणि पूर्ण बुडवायचं नाहीये, थोडंसं असं हाताने थोडं पाणी लावायचं. आणि तुम्ही बघू शकता या पद्धतीने मी हे सगळे वडे करून घेत आहे आणि छान असे थोडेसे डार्क आणि गोल्डन रंगावरती तळून घेऊ.
आणि तुम्ही बघू शकता तेलामध्ये हा वडा किती छान फुलतो आहे, छान मस्त मोठा झालेला आहे. जेवढा आपण वडा केला त्याच्यापेक्षा थोडासा मोठा झालेला आहे. म्हणजेच आपलं हे बॅटर अगदी छान फ्लफी झालाय आणि वडे मस्त जाळीदार, फ्लफी आणि आतून एकदम स्पॉन्जी राहणार आहे. हे बघा, या पद्धतीनेच मी सगळे वडे तयार करून घेते आणि तोपर्यंत आपलं कुकर पण थंड झालेलं आहे. इथे मी कुकरचं झाकण काढते आणि छान याला घोटून घेते. तर डाळ छान आपली शिजलेली आहे आणि छान घोटून घ्यायचं, तुम्ही बघू शकता. हा sambhar मला थोडासा घट्ट वाटतोय म्हणून मग मी यामध्ये पाणी घालणार आहे, पण गरम पाणी घालायचं आहे आणि परत याला एक छान उकळी काढायची आहे. तर मी गॅसवरती ठेवून देते, परत गॅस चालू करते आणि थोडंसं पाणी ॲड करून याला 5 मिनिटं उकळून घेते. इथे मी थोडंसं चाकून बघितलं तर थोडीशी आंबट चव मला आवडते सांबारची, म्हणून मग मी काय केलं, माझ्याकडे चिंच गुळाची चटणी होती ती यामध्ये घातली. टोमॅटो आपण सुरुवातीला घातला होता पण तो थोडासा कमी पडला, मला असं वाटलं की अजून 2-3 टोमॅटो पाहिजे होते, तर टोमॅटो मी कमी घातले होते. तर मला अजून थोडीशी आंबट पाहिजे होती म्हणून मी चटणी घातलेली आहे आणि वरून कोथिंबीर घालून आपलं हे sambhar मस्त रेडी आहे. आता आपण नारळाची चटणी तयार करून घेऊ. त्यासाठी मी इथे अर्धा कप नारळ घेतला, ओला नारळ आहे हे. त्यानंतर 3 यामध्ये लसूणच्या पाकळ्या घातलेल्या आहेत, 2 मिरच्या घालू, थोडीशी कोथिंबीर, चवीपुरतं मीठ, थोडीशी साखर घालू आणि हे छान बारीक वाटून घेऊ. वाटताना आपल्याला पाणी घालायचं आहे, तर कितपत तुम्हाला चटणी घट्ट किंवा पातळ पाहिजे तसं पाणी घाला आणि आपली ही नारळाची मस्त चटणी तयार आहे. त्यावर टाकायला एक तडका तयार करू. त्यासाठी मी इथे 1 चमचा तेल घेतलं, तेलामध्ये मोहरी, कढीपत्ता आणि लाल मिरची घातलेली आहे, थोडी कोथिंबीर घातली आणि हा तडका आपल्या चटणीवरती घालू आणि आपली ही नारळाची मस्त अशी चटणी तयार आहे. तर आपलं meduvada तयार आहे, sambhar तयार आहे आणि ही नारळाची चटणी सुद्धा तयार आहे. आता आपण सर्व करू. हे बघा, एक वडा मी तुम्हाला तोडून दाखवते, किती छान सुंदर जाळीदार झालेला आहे. बाहेरून छान क्रिस्पी आहेच आणि आतून मस्त सॉफ्ट आणि जाळीदार आणि फ्लफी आहे. तर हे बघा, हा आपला वडा मस्त तयार आहे आणि मस्त हा sambhar वडा, meduvada, तुम्हाला याला काय म्हणायचंय ते म्हणा, पण मी आता हा meduvada एन्जॉय करते. तुम्ही पण या थंडीमध्ये ही मस्त रेसिपी घरी ट्राय करा आणि एन्जॉय करा.
आणि ही रेसिपी ट्राय केल्यानंतर मला कमेंट बॉक्समध्ये नक्की लिहून कळवा की तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली आणि तुमची ही कशी झाली. तर यामध्ये जी मी meduvada करण्याची एक नवीन ट्रिक तुम्हाला सांगितलेली आहे तर ती तुम्हाला कशी वाटली ते पण कमेंट बॉक्समध्ये नक्की लिहून कळवा. ही रेसिपी आवडली असेल तर एक लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा आणि अजूनपर्यंत चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा. मी सोनल परत भेटते अशाच एका मस्त रेसिपीसोबत उद्या दुपारी 2 वाजता. तोपर्यंत बाय बाय.